मनी व मल्ल असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवाने आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली व कलियुगातील मानवाचे अरिष्ट दूर करण्यासाठी कायमस्वरूपी वास्तव्य केले. ते जागृत स्थान म्हणजे जेजूरगड. जेजुरी गावाच्या दक्षिणेकडील डोंगरावर साधारणपणे 75 मीटर उंचीवर मल्हारी मार्तंडाचे मंदिर आहे. आजची सफर याच जेजुरी गडाची. भारत भ्रमंतीमध्ये आम्ही नवनवीन ठिकाणांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणून प्रयत्न करत असतो. अशाच माहितीपूर्ण डॉक्युमेंटरीज बघत राहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जेजुरी गडाच्या पायथ्याशी पार्किंगची उत्तम सोय आहे. इथे गाडी पार्क करून आम्ही गडाच्या दिशेने निघालो. तिथेच देवाच्या भंडाऱ्याची काही दुकाने आहेत. जवळच एक बोर्ड दिसला, त्यावर लिहिले होते, त्वरित दर्शनासाठी कोणाच्याही आमिषाला बळी पडू नका. आणि गमतीचा भाग म्हणजे बाजूलाच दुसरा एक बोर्ड दिसला, त्यावर लिहिले होते, दर्शन पास उपलब्ध, 50 रुपये प्रति व्यक्ती. आता हा नेमका काय प्रकार आहे हे गडावर गेल्यावरच कळेल. असो, आपण गड चढायला सुरुवात करू. पायऱ्यांच्या सुरुवातीलाच नंदीची व बाजूला हत्तीची सुंदर मूर्ती आहे. इथे नंदीचे दर्शन घेऊन आम्ही गड चढायला सुरुवात केली. जेजुरी गडावर जाण्यासाठी साधारण 385 पायऱ्या चढून जावे लागते. पायऱ्या अगदी रुंद आणि छान स्थितीत आहेत आणि वाटेत बरेच छोटे मोठे स्टॉल्स आणि लिंबू पाणीवाले दिसतात. थोडं वर गेल्यावर दोन वाटा दिसल्या. ही डावीकडे दिसते आहे ती नवीन वाट आणि ही जुनी वाट. थोडा चेंज म्हणून आम्ही जुन्या वाटेने जायचे ठरवले. वाटेत पडलेला प्लास्टिकचा कचरा वगळता जसजसे आपण वर जातो तसे छान थंड हवा आणि सुंदर निसर्ग अनुभवता येतो. पुढे जवळच उजवीकडे एक छोटंसं मंदिर दिसलं. कुतूहलाने आपोआपच पाय मंदिराकडे वळले. आम्हाला येताना बघून दोन लहानगे लगेच मदतीला धावून आले आणि आमच्या आधीच देवाच्या मूर्तीजवळ जाऊन बसले. कुठच्या देवीचं मंदिर?
मंडळापेक्षा देवाकडनं भेटकून देतो का घेत नाही?
हा,
भेटकून देतो का घेत नाही तुम्ही? देवा यांची इच्छा पूर्ण द्या, पाठीशी द्या, का चुकला माफ द्या, मुलाबाळ सुखाची ठेवा, पाठीशी द्या, यांच्या पाठीशी द्या, देवा यांची इच्छा पूर्ण द्या. बाबांनी म्हणा खंडेराया
खंडेराया
खंडेराया, चला
चला आमच्या घरी,
चला आमच्या घरी,
आमच्या घरी,
पाठीशी भरा,
पाठीशी उभा राहा,
पाठीशी उभा राहा.
आई वडील सुखाची ठेवा,
आई वडील सुखाचे ठेवा,
सुखाचे ठेवा, आमची इच्छा
आमची इच्छा पूर्ण करा,
आमची इच्छा पूर्ण करा.
पूर्ण करा, आई
आई वडील
आई वडील
वडील सुखाचे ठेवा.
सुखाची ठेवा. जय मला दोन टाका देवापाशी.
जय मल्हार.
जय मल्हार.
कितीचं करणार?
हं?
कोण 100 करतात, कोण 200 करतात. तुमची इच्छा आणि किती करणार सांगा देवाला.
101.
देवा यांची इच्छा पूर्ण देवा, 101 दिलेलं देवा पाहून पाहून घे देवा, तुमच्या जोडीत ठेवा देवाला 101.
थोडीशी दक्षिणा द्यावी लागली, पण त्या लहानग्याचा उत्साह बघता हरकत नाही. थोडं पुढे गेल्यावर मंदिराचा परिसर दृष्टिक्षेपात आला. फुलं, नारळ, हार, प्रसाद यांची बरीच दुकाने पायऱ्यांच्या दोन्ही बाजूने आहेत. तरी जास्त गर्दी नसल्यामुळे वाट सुटसुटीत वाटत होती. दरवाजासमोरच नंदीची छान मूर्ती आहे. तिथे काही मोठ्या घंटा आहेत.
दरवाजाने आत जाणार तोच उजवीकडे आणखीन एक छोटेसे मंदिर दिसले. तिथे बरीच नवीन जोडपी दर्शन घेताना दिसली.
दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम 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 किट तक दा दा किट तक धुम किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम दा दा किट तक धुम धुम
गडावर आत जाताना गडाच्या भक्कम अशा बांधकामाचा अंदाज येतो. महादरवाजातून गडावर प्रवेश केल्यानंतर समोरच दिसतात त्या भव्य अशा चार दीपमाळा व श्री खंडोबा म्हाळसा मंदिर.
धा किट तक धुम किट तक धा दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम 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 किट तक धा दा किट तक धुम किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक
तेल जाळा विघ्ने टाळा. प्रचंड संख्येने असलेल्या दीपमाळा हे या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणता येईल.
धुम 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 किट तक धा दा किट तक धुम किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम दा दा किट तक धुम धुम किट तक धा किट तक धुम किट तक धा टक डिम टक डिम टक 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 डिम टक डिम टक डिम टक डिम टक डिम टक डिम टक डिम
बहुतेक सर्वच हिंदू मंदिरांमध्ये कासव पाहायला मिळते, पण 6 मीटर व्यासाचे इतके मोठे कासव कदाचित इतर कोणत्या मंदिरात नसावे.
दा किट तक धुम धुम किट तक धा किट तक धुम किट तक धा दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम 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 किट तक धा दा किट तक धुम किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम दा दा किट तक धुम धुम किट तक धा किट तक धुम किट तक धा टक डिम टक डिम टक डिम टक डिम टक डिम टक डिम।
ही मंदिरात जाण्यासाठीची रांग. याच्याच मागील बाजूस मंदिरात जाण्यासाठी दुसरी रांग आहे, पण त्यासाठी प्रति व्यक्ती 50 रुपयांचा पास घ्यावा लागतो. विठोबाचा अबीर, देवीचे कुंकू, ज्योतिबाचा गुलाल तसाच खंडोबाचा भंडारा. भंडारा हे मल्हारी मार्तंडाचे लेन असल्याने येथे त्याची मुक्त हस्ताने उधळण होते. भंडारा हा हळदीपासून बनवलेला असल्यामुळे त्याचा रंग अगदी पिवळा धमक आहे, म्हणूनच त्याला सोन्याची उपमा दिली जाते. चोहो बाजूने होणाऱ्या भंडाऱ्याच्या उधळणीमुळे जे सोनेरी वातावरण तयार होते त्यामुळे प्रत्येकाच्या मुखी एक वाक्य आल्याशिवाय राहत नाही, ते म्हणजे देवा तुझी सोन्याची जेजुरी.
दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम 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 किट तक दा
आशा आहे की तुम्हाला आजची ही जेजुरी गडाची सफर नक्कीच आवडली असेल. भारत भ्रमंतीमध्ये आम्ही नवनवीन ठिकाणांची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी म्हणून प्रयत्न करत असतो. अशाच माहितीपूर्ण डॉक्युमेंटरीज बघत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तक धुम दा दा किट तक धुम धुम किट तक दा किट तक धुम किट तक दा दा किट तक दा किट तक दा दा किट तक दा किट तक धुम।